जनता बंधू भगिनी महिला वर्ग विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा दिवस देत आहेत आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाच्या आदरणीय जगदळे साहेब व सर्वच साहेब सर्व बांधव आज या ठिकाणी गेली दोन दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे आणि रात्री ही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी तीन दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदा पाटील या ठिकाणी आलेले होते आणि रोज या ठिकाणी दिवसाड चंद्रकांतदा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही ही चर्चा मगाही चर्चा आलेली आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजभाऊ आम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद गॅजेटचा विषय असेल या बाबतीमध्ये शिंदे समितीची या ठिकाणी एक नियुक्ती केली आहे ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे आणि ज्या अधिसूचना सेगेश्वरीची काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा सगळे हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे आणि या ह्याला आपल्याला पण माहित आहे की आपण ही या विधानसभेच विधानसभा सदस्य म्हणून काम करताय आपल्याला या आप सर्व गोष्टी नेहत आहेत त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषण करते असतील किंवा आंदोलनकर्ते असेल त्या पद्धतीने आम्ही सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वस्तीकराच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन मी आपल्याबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बा, बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली दहा दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे त्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तूर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्य काळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही भविष्यात प्रयत्न करू या मी पोटतिरकीन विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव आमदाराने ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून मी आपल्या सर्वांना एक विनंतीपूर्वक संदेश देऊ इच्छितो की आपला जो प्रश्न आहे हा विधानसभेमध्येच विशेष अधिवेशन घेतल्याशिवाय सुटणार नाही एकतर विधानसभेच अधिवेशन अधिवेशन घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याकरता केंद्र सरकारकडं साकडं घालणं आणि जर ह्याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठावणं ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे दुसरा मार्ग दिसत नाही असं मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी नंबरपणे सांगू इच्छितो आणि माझं जे आता हे आंदोलन आहे ते तूर्त स्थगित करतो आणि पुढील दिशा सर्व समाज बांधवांचं मार्गदर्शन घेऊन पुढील दिशा या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ठरवू